नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाचा सखोल मागोवा घेणार आहोत ज्यांचं नाव महाराष्ट्राच्या संत परंपरेत खूप आदराने घेतलं जातं, पण कदाचित त्यांच्या कार्याची जी खोली आहे ती अनेकांना पूर्णपणे माहीत नसेल. संत निवृत्तिनाथ महाराज.
हो.
अनेकांना ते संत ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू म्हणून माहीत आहेत, पण त्यांचं स्थान तेवढंच नाहीये.
अगदी.
ते ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक होते, त्यांचे गुरु होते आणि स्वतः नाथ संप्रदायातले एक मोठे योगी होते.
हो, हे फार महत्वाचं आहे.
तर आज आपण आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्याच्या आधारावर त्यांच्या जीवनातले वेगवेगळे पैलू, त्यांची नाथयोगी म्हणून काय ओळख होती आणि महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेत त्यांचं नेमकं योगदान काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो.
थोडक्यात काय, तर निवृत्तीनाथांच्या व्यक्तिमत्वाची आणि कार्याची एक समग्र ओळख करून घेणं हा आपला उद्देश आहे.
हो, आणि ही ओळख करून घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण निवृत्तीनाथ हे केवळ ज्ञानेश्वरांचे तर महाराष्ट्रातले दोन महत्वाचे आध्यात्मिक प्रवाह. एक म्हणजे नाथ संप्रदाय, जो योग, गूढ ज्ञान, आंतरिक साधनेवर भर देतो.
बरोबर.
आणि दुसरा म्हणजे आपला वारकरी संप्रदाय, जो विठ्ठल भक्ती, नामस्मरण, समता यावर आधारित आहे.
हो.
या दोघांना जोडणारा एक अत्यंत महत्वाचा दुवा होते ते.
अच्छा, म्हणजे एक सेतू होते असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. त्यांच्याशिवाय कदाचित या दोन्ही परंपरांमधला संवाद इतका सहज झाला नसता.
बरं, मग सुरुवात त्यांच्या जन्मापासून आणि कुटुंबापासून करूया. आपल्याकडच्या माहितीनुसार निवृत्तीनाथांचा जन्म साधारणपणे इसवी सन 1273 मध्ये.
हो, साधारण त्याच काळात गोदावरीच्या काठी पैठणजवळ आपेगाव म्हणून गाव आहे तिथे.
आणि वडील विठ्ठलपंत कुलकर्णी आणि आई रुक्मिणीबाई.
बरोबर. हे कुटुंब मुळातच थोडं विरक्त वृत्तीचं होतं.
त्यांना एकूण चार मुलं झाली. निवृत्तीनाथ सर्वात मोठे, मग dhyaneshwar, सोपानदेव आणि सगळ्यात लहान मुक्ताबाई.
हो.
आणि काय योगायोग आहे बघा, ही चारही भावंड पुढे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक इतिहासात अजरामर झाली.
खरे.
त्यांचं बालपण सुरुवातीला आपेगावात गेलं, पण नंतर ते आळंदीला स्थायिक झाले असं कळतं.
हो, ते आळंदीला आले, पण त्यामागे एक मोठी सामाजिक आणि भावनिक गोष्ट आहे.
अच्छा, काय झालं होतं?
काय झालं होतं की विठ्ठलपंतांनी आधी संन्यास घेतला होता, पण नंतर गुरूंच्या आज्ञेनुसार ते पुन्हा गृहस्थाश्रमात परतले.
ओके.
आणि त्या काळात म्हणजे संन्यास घेतलेली व्यक्ती परत संसारात येणं हे धर्मबाह्य मानलं जायचं.
हम्म.
त्यामुळे काय झालं, त्यावेळच्या समाजाने विठ्ठलपंत आणि त्यांच्या कुटुंबाला अक्षरशः वाळीत टाकलं होतं. खूप सामाजिक बहिष्कार आणि मानसिक त्रास सहन करावा लागला त्यांना.
अरे बापरे! म्हणजे लहानपणापासूनच ह्या मुलांनी एक प्रकारचा संघर्ष बघितला.
हो ना.
मग ह्याचा त्यांच्यावर काय परिणाम झाला असेल?
परिणाम निश्चितच खूप खोल परिणाम झाला असणार. तुम्ही विचार करा, एका बाजूला समाजाचा तो अव्हेर, ती उपेक्षा आणि दुसऱ्या बाजूला घरात विठ्ठलपंतांची ती विरक्ती आणि रुक्मिणीबाईंची सोशिक वृत्ती, या अशा प्रतिकूल परिस्थितीत कदाचित त्यांची जी आंतरिक ओढ आहे ती आणखी तीव्र झाली असावी.
हो. बरोबर.
एकमेकांना आधार देणं, बाहेरच्या जगापेक्षा आतल्या साधनेकडे जास्त लक्ष देणं, यातूनच त्यांचं ते आध्यात्मिक तेज प्रकट झालं असावं असं वाटतं.
म्हणजे त्यांचं एकत्र येणं आणि टिकून राहणं हेच महाराष्ट्रासाठी एका संत चतुष्टयाची देणगी ठरलं.
अगदी. त्यांच्यातलं ते भावांचं प्रेम आणि आध्यात्मिक एकरूपता ती कदाचित त्या संघर्षातूनच जास्त घट्ट झाली असावी.
खरंच विचार करण्यासारखं आहे हे. बरं, आता त्यांच्या आयुष्यातल्या त्या महत्वाच्या टप्प्याकडे येऊया, जिथे त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली. ते नाथयोगी कसे बनले? काय कथा आहे त्यामागे?
हो, ती एक प्रसिद्ध कथा आहे आणि ती त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला एक नवी दिशा देणारी ठरली. असं सांगतात की एकदा विठ्ठलपंत trambkeshwar ला गेले होते.
trambkeshwar, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आणि नाथांचंही महत्वाचं केंद्र.
अगदी. तिथे त्यांची भेट gahininath नावाच्या एका तेजस्वी नाथ योगीशी झाली.
gahininath हे कोण होते? म्हणजे नाथ संप्रदायात त्यांचं काय स्थान आहे?
gahininath हे नाथांमधले खूप मोठे योगी मानले जातात. gorakshnath आंचे शिष्य होते ते.
अच्छा.
आणि navnath म्हणून जे नऊ महान सिद्ध ओळखले जातात त्यातले एक होते gahininath.
हम्म.
नाथ संप्रदाय हा योग मार्गावर म्हणजे हठयोग, कुंडलिनी जागृती यावर भर देणारा खूप प्राचीन आणि थोडा गूढ मानला जाणारा पंथ आहे. आणि gahininath या परंपरेतले अधिकारी पुरुष होते.
मग निवृत्तीनाथांची आणि त्यांची भेट कशी झाली?
कथा अशी आहे की काही वर्षांनी निवृत्तिनाथ लहान होते तेव्हा कुटुंबासोबत तीर्थयात्रेला फिरत असताना trambkeshwar जवळ आले.
हो.
तिथल्या गर्द जंगलात फिरताना ते वाट चुकले म्हणे आणि एका गुहेजवळ पोचले.
हम्म.
त्या गुहेत त्यांना gahininath तपश्चर्या करताना दिसले आणि गहिनीनाथांनी त्या लहानग्या निवृत्तीनाथांमधली ती विलक्षण आध्यात्मिक क्षमता ओळखली.
म्हणजे हा एक योगायोगच म्हणावा लागेल.
वरकरणी योगायोग वाटला तरी नाथ परंपरेत गुरु शिष्य भेट ही अशीच ठरलेली असते असं मानतात.
अच्छा.
गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना केवळ दर्शन नाही दिलं, तर त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा दिली.
दीक्षा म्हणजे नक्की काय? फक्त मंत्र दिला?
नाही नाही, दीक्षा म्हणजे फक्त मंत्र सांगणं नाहीये. ती एक खूप गूढ आणि महत्वाची प्रक्रिया आहे. म्हणजे गुरुकडून शिष्यामध्ये शक्तीचं, ज्ञानाचं आणि त्या परंपरेचं संक्रमण होतं. त्यात मंत्र असतो, साधनेची पद्धत असते आणि मुख्य म्हणजे गुरुकृपा असते.
अच्छा. मग या दीक्षेचा निवृत्तीनाथांवर काय परिणाम झाला?
परिणाम, त्यांचं आयुष्यच पूर्णपणे बदलून गेलं. ते फक्त एक साधक नाही राहिले, तर ते सिद्ध योगी बनले.
सिद्धयोगी ही काय संकल्पना आहे?
सिद्धयोगी म्हणजे अशी व्यक्ती ज्याने केवळ योगाभ्यास नाही केलेला, तर ज्याला योग साधनेतून अष्टसिद्धी प्राप्त झाल्या आहेत. ज्याचं स्वतःच्या मनावर, इंद्रियांवर, शरीरावर आणि एवढंच नाही तर पंचमहाभूतांवरही नियंत्रण आहे.
अरे वा!
थोडक्यात म्हणजे निसर्गाचे जे सामान्य नियम आहेत त्यांच्या पलीकडे जाण्याची क्षमता त्यांच्यात आलेली असते. ही नाथ परंपरेतली एक खूप उच्च आणि दुर्लभ अवस्था आहे.
आणि इतक्या लहान वयात निवृत्तीनाथांना ही अवस्था प्राप्त झाली.
हो, हेच त्यांच्या असामान्य आध्यात्मिक उंचीचं प्रतीक आहे.
म्हणजे ज्ञानेश्वरांचे गुरु होण्याआधीपासूनच निवृत्तीनाथ स्वतःच एक मोठे योगी होते.
नक्कीच.
बरं, आता आपण त्यांच्या चरित्रातल्या त्या भूमिकेकडे वळूया जे आपल्याला जास्त परिचित आहे, संत ज्ञानेश्वरांचे गुरु म्हणून.
हो, आणि ही भूमिका खरंच खूप निर्णायक ठरली महाराष्ट्रासाठी. गहिनीनाथांकडून दीक्षा आणि सिद्धी मिळाल्यावर निवृत्तीनाथांनी ते ज्ञान फक्त स्वतःपुरतं नाही ठेवलं.
हम्म.
त्यांनी आपले धाकटे भाऊ ज्ञानेश्वर, जे तेव्हा खूप हुशार आणि जिज्ञासू होते, त्यांना या नाथ परंपरेच्या ज्ञानाची आणि साधनेची शिकवण द्यायला सुरुवात केली.
काय शिकवलं त्यांनी ज्ञानेश्वरांना नेमकं?
त्यांनी ज्ञानेश्वरांना नाथ परंपरेनुसार ध्यान कसं करायचं, मन एकाग्र करून समाधी अवस्था कशी साधायची, आत्मज्ञान म्हणजे काय, म्हणजे मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर स्वतःच्या अनुभवातून कसं मिळवायचं, या सगळ्याचं सखोल मार्गदर्शन केलं.
नाथ परंपरेतलं जे योग मार्गाचं रहस्य होतं ते त्यांनी ज्ञानेश्वरांसाठी उलगडलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवृत्तीनाथांच्याच प्रेरणेने आणि आज्ञेने ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेवर ते अजरामर भाष्य रचलं.
भावार्थ दीपिका, आपली सर्वांची लाडकी ज्ञानेश्वरी.
अगदी बरोबर. ज्ञानेश्वरी ही फक्त गीतेवरची टीका नाहीये, ती भक्ती, ज्ञान आणि योग यांचा एक अद्भुत संगम आहे.
हो, आणि या निर्मितीमागे निवृत्तीनाथांची प्रेरणा आणि मार्गदर्शन होतं, हे स्वतः ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत अनेक ठिकाणी अगदी नम्रपणे सांगतात.
हो, ते गुरुराय म्हणतात ना?
हो, गुरुराय म्हणतात.
अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, श्री गुरु निवृत्तीनाथांनी दिला हात मस्तकी, अशा ओळीतून त्यांची गुरुभक्ती किती आहे हे स्पष्ट दिसतं.
इथे एक प्रश्न येतो मनात.
हम्म.
नाथ संप्रदाय हा जरा योग आणि गूढ ज्ञानावर भर देणारा आणि वारकरी संप्रदाय हा भक्ती आणि नामस्मरणावर.
हम्म.
या दोन जरा वेगळ्या वाटणाऱ्या परंपरांचा संगम ज्ञानेश्वरीतून कसा झाला आणि त्यात निवृत्तीनाथांची भूमिका काय?
हा खूप छान प्रश्न आहे आणि इथेच निवृत्तीनाथांचं खरं योगदान दिसतं. त्यांनी काय केलं, नाथ परंपरेतलं जे शुद्ध ज्ञान होतं, आत्मसाक्षात्काराचं, योग मार्गाचं जे सार होतं, ते त्यांनी ज्ञानेश्वरांपर्यंत पोहोचवलं.
बरोबर?
पण ज्ञानेश्वरांनी त्यांच्या प्रतिभेने आणि करुणेने ते गूढ ज्ञान सर्वसामान्यांना समजेल अशा अत्यंत रसाळ, प्रेमळ आणि भक्तिपूर्ण भाषेत ज्ञानेश्वरीतून मांडलं. म्हणजे जणू काही
जणू काही निवृत्तीनाथांनी ज्ञानाचं बीज दिलं आणि ज्ञानेश्वरांनी त्याला भक्तीच्या पाण्याने वाढवून एक मोठा वृक्ष उभा केला.
ज्याच्या सावलीत आजही लाखो भाविक विसावतात.
वाह, खूप छान उदाहरण दिलं.
त्यामुळे निवृत्तीनाथ हे एका अर्थाने नाथ परंपरेतल्या ज्ञानाला भक्तीच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोचवण्याच्या प्रक्रियेचे मूळ स्रोत ठरतात.
म्हणजे त्यांनी स्वतः जरी वारकरी संप्रदायाची स्थापना केली नसली तरी
हो, तरी त्यांच्या प्रेरणेने जी ज्ञानेश्वरी निर्माण झाली तिने वारकरी संप्रदायाचा तात्विक आणि भावनिक पाया रचला. म्हणूनच त्यांना नाथ आणि वारकरी परंपरेतला सेतू म्हणतात.
आता त्यांच्या स्वभावाबद्दल आणि त्यांच्या स्वतःच्या शिकवणीबद्दल थोडं बोलूया. ज्ञानेश्वरांचे गुरु म्हणून त्यांची प्रतिमा गंभीर, ज्ञानी अशी आहेच, पण एक व्यक्ती म्हणून ते कसे होते?
हो, उपलब्ध माहिती आणि त्यांच्याबद्दलच्या वर्णनांनुसार निवृत्तीनाथ हे खूप शांत, स्थितप्रज्ञ आणि गंभीर स्वभावाचे होते.
हम्म,
पण त्याचबरोबर त्यांच्यात कमालीची करुणा आणि मायाळूपणा पण होता, जे त्यांच्या लहान भावंडांवरच्या प्रेमातून दिसतं.
हम्म, बरोबर.
त्यांच्या व्यक्तिमत्वात एका योग्याची स्थिरता आणि एका प्रेमळ मोठ्या भावाचं किंवा वडिलांसारखं वात्सल्य यांचा संगम होता असं म्हणता येईल.
आणि ज्ञानेश्वरांसारख्या प्रतिभावान शिष्याला घडवताना जो संयम लागतो, ती दूरदृष्टी लागते, ती त्यांच्याकडे नक्कीच असणार.
नक्कीच.
त्यांच्या शिकवणीचा मुख्य गाभा काय होता? त्यांनी स्वतः काही लिहिलंय का?
हो, निवृत्तीनाथांचेही काही अभंग उपलब्ध आहेत. अर्थात ज्ञानेश्वरांइतकी संख्या नाहीये, पण आहेत. त्यांच्या शिकवणीचा मुख्य भर हा आत्मज्ञान किंवा स्वरूपानुभव यावर होता.
म्हणजे?
म्हणजे बाहेरच्या जगातल्या वस्तूंमध्ये सुख शोधण्याऐवजी स्वतःच्या आत डोकावून बघणं, आपलं खरं स्वरूप काय आहे, जे परमात्म्याशी एकरूप आहे, त्याची अनुभूती घेणं.
यासाठी काय करायला हवं असं ते सांगायचे?
यासाठी त्यांनी नाथ परंपरेनुसार ध्यान, मनन आणि योग साधना यावर भर दिला. तसंच माया आणि आसक्ती, म्हणजे जगातल्या ज्या नश्वर गोष्टी आहेत त्याबद्दलची ओढ आणि भ्रम यातून मुक्त होण्याचं महत्त्व त्यांनी सांगितलं.
हम्म.
आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर्व जीवांबद्दल करुणा आणि प्रेम. हे फक्त माणसांपुरतं नाही, तर सगळ्या सृष्टीबद्दलची करुणा त्यांच्या शिकवणीत दिसते.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे असं वाटतंय.
कोणती?
त्यांची शिकवण जरी नाथ परंपरेच्या योग आणि ज्ञानावर आधारित असली तरी त्यात असा कोरडेपणा नव्हता.
अगदी बरोबर. त्यात करुणेचा आणि प्रेमाचा ओलावा होता आणि हाच ओलावा पुढे वारकरी संप्रदायाचा स्थायी भाव बनला.
म्हणजे ज्ञान आणि भक्तीचा समन्वय त्यांच्या शिकवणीत दिसतो.
हो, कठोर वाटणारी योगसाधना आणि हृदयातली ती प्रेमळ भक्ती यांचा समन्वय कसा साधायचा याचं ते स्वतः एक उत्तम उदाहरण होते. ज्ञान आणि भक्ती, योग आणि करुणा यांचा हा मिलाप हेच त्यांचं वैशिष्ट्य.
बरं, आता त्यांच्या जीवनाच्या अंतिम टप्प्याबद्दल काय माहिती मिळते? ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर काय झालं?
संत ज्ञानेश्वरांनी इसवी सन 1296 मध्ये आळंदीला अगदी तरुण वयात संजीवन समाधी घेतली.
हो.
हा सगळ्या भावंडांसाठी आणि विशेषतः निवृत्तीनाथांसाठी खूप मोठा धक्का होता. ज्ञानेश्वरांच्या समाधीनंतर निवृत्तीनाथांची विरक्ती आणखी वाढली.
जगाबद्दलची ओढ जणू संपलीच त्यांची. त्यानंतर ते आपले उरलेले भाऊ बहीण सोपानदेव आणि मुक्ताबाई यांच्यासोबत तीर्थयात्रेला निघाले.
आणि त्यांचा अंत कसा झाला?
सोपानदेवाने सासवडला समाधी घेतली. त्यानंतर निवृत्तीनाथ आणि मुक्ताबाई हे उत्तरेकडे प्रवास करत होते. ते तापी नदीच्या काठावर मेहुण नावाचं गाव आहे, तिथे आले असताना एका मोठ्या वीज वादळात मुक्ताबाई अनंतात विलीन झाल्या.
अरे देवा.
या घटनेनंतर निवृत्तीनाथ आणखी एकाकी झाले. ते परत trambkeshwar च्या परिसरात आले, जिथे त्यांना गहिनीनाथांकडून दीक्षा मिळाली होती.
हो.
त्याच पवित्र भूमीत ब्रह्मगिरी पर्वताच्या जवळ इसवी सन 1297 मध्ये त्यांनी आपला देह ठेवला.
देह ठेवला म्हणजे?
म्हणजे ते परमात्म्यात विलीन झाले. काही ठिकाणी असं वर्णन आहे की ते व्याघ्र रूपात गुप्त झाले, तर काही ठिकाणी ते नैसर्गिकरित्या विलीन झाले असं म्हणतात.
अच्छा.
योग परंपरेत विशेषतः सिद्ध योगींसाठी देह सोडणं हा मृत्यू नसतो, ती एक जाणीवपूर्वक केलेली प्रक्रिया असते.
हां.
त्याला इच्छामरण किंवा परमात्म्यात विलीन होणे असं म्हणतात. आपलं कार्य आता पूर्ण झालंय हे जाणून ते स्वतःच्या इच्छेने पंचमहाभूतांमध्ये विलीन होतात.
म्हणजे निवृत्तीनाथांनी ज्या प्रकारे देह ठेवला ते त्यांच्या सिद्धयोगी असण्याचंच प्रतीक आहे.
हं. अगदी. त्यांच्या जीवनाच्या परिपूर्णतेचं ते प्रतीक मानलं जातं. आज trambkeshwar ला त्यांची समाधी आहे, जी लाखो भाविकांसाठी एक महत्त्वाचं श्रद्धास्थान आहे.
तर या सगळ्या सविस्तर चर्चेतून आपण काय महत्त्वाचे मुद्दे घेऊ शकतो? निवृत्तीनाथ महाराजांचं महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवनातलं स्थान काय आहे हे कसं सांगता येईल?
आपण नक्कीच काही मुख्य निष्कर्ष काढू शकतो. पहिलं म्हणजे निवृत्तीनाथ हे केवळ ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ किंवा गुरु नव्हते, तर ते स्वतः नाथ संप्रदायातले एक अत्यंत उच्च कोटीचे सिद्ध योगी होते.
हां.
त्यांचं स्वतःचं एक स्वतंत्र आणि मोठं आध्यात्मिक कर्तृत्व होतं.
बरोबर.
दुसरं, त्यांनी नाथ संप्रदायातलं जे गूढ आणि योगनिष्ठ ज्ञान होतं, त्याचा प्रवाह ज्ञानेश्वरांच्या माध्यमातून भक्ती रसाने भरून महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवला.
म्हणजे त्यांनी जाणीवपूर्वक दोन मोठ्या परंपरांमध्ये एक पूल बांधला.
अगदी. सेतू बांधण्याचं काम केलं त्यांनी.
मग त्यांच्याशिवाय ज्ञानेश्वरी आणि वारकरी संप्रदायाचं स्वरूप वेगळं असतं असं म्हणायचं का?
नक्कीच. खूप फरक पडला असता. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आणि त्यांनी दिलेल्या त्या ज्ञानाच्या पायाशिवाय ज्ञानेश्वरीसारखा अलौकिक ग्रंथ कदाचित निर्माण झाला नसता.
हां.
आणि ज्ञानेश्वरी हा वारकरी संप्रदायाचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे अप्रत्यक्षपणे का होईना वारकरी संप्रदायाच्या जडणघडणीत निवृत्तीनाथांचं योगदान खूप म्हणजे खूप मोठं आहे.
ते खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग यांच्या संगमाचे उद्गाते होते.
हो, अगदी बरोबर.
त्यांचं महत्त्व फक्त ऐतिहासिक नाहीये, ते आजही साधकांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत.
त्यांचे जीवन आणि कार्य आजही आपल्यासाठी कसं मार्गदर्शक ठरू शकतं? काय शिकायला मिळतं?
खूप गोष्टी शिकायला मिळतात. गुरुचं आपल्या जीवनात काय स्थान असतं आणि किती महत्त्व असतं हे त्यांनी स्वतः गुरु होऊन आणि गहिनीनाथांचे शिष्य होऊन दाखवून दिलं.
हो.
ज्ञानाबरोबर करुणा किती आवश्यक आहे हे त्यांनी स्वतःच्या वागण्यातून सिद्ध केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाहेरच्या जगात यश मिळो, अपयश मिळो, समाजाने चांगली वागणूक देऊ किंवा वाईट, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आत्मज्ञानाच्या मार्गावर स्थिर कसं राहायचं याची प्रेरणा त्यांच्या जीवनातून मिळते.
हं.
त्यांना जो सामाजिक बहिष्कार भोगावा लागला त्याने ते खचले नाहीत.
हं. उलट.
उलट त्यांची आंतरिक साधना आणखी घट्ट झाली.
खरे.
आणि जाता जाता एक विचार नक्कीच मांडायला हवा.
कोणता?
आजच्या जगात जिथे आपलं लक्ष सतत बाहेरच्या गोष्टींकडे असतं, मग ते सोशल मीडिया असेल, भौतिक गोष्टी असतील किंवा इतरांची मतं असतील, तिथे निवृत्तीनाथांसारख्या संतांनी जो आत बघण्याचा, आत्मशोधनाचा मार्ग दाखवलाय तो किती महत्वाचा ठरतो.
हां, अगदी. बरोबर.
बाहेरच्या जगात धावताना जी दमछाक होते, जो ताण येतो, तो कमी करण्यासाठी स्वतःच्या आत शांतता आणि समाधान शोधण्याची त्यांची शिकवण आज जास्त गरजेची वाटते.
त्यांनी दाखवलेला योग, ध्यान आणि करुणा यांचा एकत्रित मार्ग.
हो, तो मार्ग आजच्या या गुंतागुंतीच्या जीवनात आपल्याला अधिक संतुलित आणि अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी दिशा देऊ शकेल का, ह्यावर विचार करणं हेच कदाचित या चर्चेचं खरं फलित ठरेल.